मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये त्रिभाषा सक्तीच्या धोरणावरून रणकंदन उठलं होतं. पहिली ते चौथी या मुलांना तीन भाषा शिकवाव्यात अशा धोरणाचा आग्रह राज्य शासनाने धरलेला होता आणि त्याच्या अंमलबजावणीची तयारीही झाली होती. दरम्यान महाराष्ट्रातल्या जनतेने या धोरणाविरुद्ध उठाव केला आणि पहिलीपासून तीन भाषांची सक्ती नको आणि तिसरी भाषा हिंदी नकोच नको अशी भूमिका घेतल्यानं शासन अडचणीत आलं आणि अडचणीत आलेल्या शासनाने आपल्या निर्णयाला स्थगिती दिली. खरं म्हणजे आता स्थगिती दिली इथेपर्यंत ठीक होतं, पण स्थगिती देऊनच सरकार थांबलं नाही, तर डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट नेमला, अभ्यास समिती नेमली. आता मुळात नरेंद्र जाधव हे काही भाषातज्ञ नाही आहेत, बालशिक्षण तज्ज्ञ पण नाही आहेत, पालक तज्ज्ञ पण नाही आहेत, पण BJPच्या तिकिटावर ते राज्यसभेत गेले होते आणि BJP वाशी झाल्यामुळे त्यांना हे कदाचित बक्षीस मिळालेलं असावं. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू. मुळात तीन भाषा सक्तीच्या असाव्यात असा निर्णय कुणी जाहीर केला होता, इथून आपल्याला सुरुवात करायला पाहिजे. केंद्र शासनाचं नाव घेतलं जातं, पण केंद्र शासनाने तीन भाषाचा आग्रह पाचवीनंतर धरला होता. यांनी ते पहिली ते चौथीपर्यंत आणलं आणि अशी सांगायला सुरुवात झाली की मातृभाषा म्हणून मराठी, पहिलीपासून इंग्रजी चालूच केले म्हणून इंग्रजी आणि राष्ट्रभाषा म्हणून हिंदी. आता हिंदी ही राष्ट्रभाषा नाही आहे, हे मिमी म्हणणाऱ्या सामान्य माणसाला पण कळत नाही. पण तरीही हा एक प्रश्न उरतो की पहिली ते चौथी या वयोगटातल्या विद्यार्थ्यांचं वय किती असतं? जास्तीत जास्त 9-10 वर्षे असतं. एवढ्या कोवळ्या वयातल्या मुलांना तीन भाषा शिकवल्याच पाहिजेत असा आग्रह कशासाठी आणि त्याच्यातून निष्पन्न काय होणार आहे हे सरकार सांगायला तयार नाही आहे. आणि त्यातही हिंदीचाच आग्रह का, हे सरकारला कळत असलं तरी लोकांना कळायला तयार नाही. सरकारला कळतं याचा अर्थ सरकारच्या राजकीय अजेंड्यावरचा तो एक भाग आहे.
हिंदी बेल्टमध्ये हिंदी भाषा सक्तीची असेल त्याविषयी आपलं काहीच म्हणणं नाही, पण बिगर हिंदी बेल्टमध्ये विद्यार्थ्यांच्या डोक्यावर हिंदी भाषा लादण्याचं कारण काय? अनेक जण असा तर्क करतात की BJPचा एक छुपा अजेंडा आहे, मुंबईमधले हिंदी भाषक राजकारणात आपल्याकडे वळवायचे असेल तर त्यांना खुश करण्यासाठी महाराष्ट्राच्या माथ्यावर तिसरी हिंदी भाषा लादायची. तसं केल्यामुळे BJPला राजकीय फायदा होईल सुद्धा कदाचित, पण होणार पण नाही आहे. पण राजकीय स्वार्थासाठी शैक्षणिक धोरणामध्ये त्याच्या तत्वामध्ये हस्तक्षेप करणं हे अनैतिक आहे. हे शैक्षणिक नाही तर हे अशैक्षणिक आहे. पण 2014 पासून शिक्षणाचं ज्या पद्धतीनं भगवेकरण चालू आहे, विज्ञानाच्या जागी मिथ्स आणलं जातं आहे, इतिहासाच्या जागी नवीन इतिहास, इतिहासाचं पुनर्लेखन अशा गोष्टी चालू आहेत. कितीतरी कष्टाने हद्दपार केलेला मनू पुन्हा मोठ्या सन्मानाने पुस्तकामध्ये मिरवतोय, पाठ्यपुस्तकामध्ये येतोय, BA MAच्या पोरांना त्याच्यावर धडा येतोय. हे सगळं 2014 पासून चालू आहे. या गोष्टी पुरेशा नाहीत याची BJPला सुद्धा कल्पना आहे. म्हणून BJPने शिक्षणाचं राजकारण, संस्कृतीचं राजकारण, भाषेचं राजकारण करायला सुरुवात केली. ज्या पोरांना आपण तीन भाषा शिकवण्याचा अट्टहास करणार आहोत त्या पोरांची, विशेषतः सरकारी शाळेतल्या पोरांची सध्याची स्थिती काय आहे आणि तिकडे सरकार लक्ष का देत नाही? हिंदी भाषा तिसरी असायला पाहिजे असं सांगणारं सरकार सरकारी शाळा बंद का पडतायत? शाळांवरचे कौलं का उडून गेली? नियमित शाळेला जाणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना स्वतःचं नाव आणि पाढे का लिहिता येत नाहीत? भ्रष्टाचाराच्या अनेक गोष्टी शिक्षण क्षेत्रात उघडकीस का येतात? शिक्षकांची कमतरता काय आहे? या मूलभूत गोष्टी आहेत शिक्षणातल्या, पण त्याचा विचार सरकारला करायचा नाही आहे, तर भाषेच्या नावाने एक भावनाप्रधान राजकारण त्यांना करायचं आहे. म्हणून आता हा जो माहिती गट आहे, अभ्यास गट आहे, तो आता गावागावात फिरायला लागलेला आहे लोकांची मतं ऐकून घेण्यासाठी. मग लोकांनी सामुदायिकपणे आंदोलनाद्वारे व्यक्त केलेलं मत होतं की नव्हतं होतं, आणि ते मत ऐकूनच सरकार एक पाऊल मागे गेलं ना.
ज्या लोकमतामुळं सरकार एक पाऊल मागे गेलं त्याच्याऐवजी वेगळं लोकमत काय शोधून काढणार आहे ही कमिटी? आणि जिथे जिथे ह्या कमिटीने प्रयत्न केला तिथे तिथे लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आणि हिंदी भाषा आणि हे त्रिसूत्र फेटाळून लावलेलं आहे. तरी सरकारची कमिटी थांबायला तयार नाही. ती रोज एका गावात जाते, माणसं गोळा करते आणि बोला तुम्हाला त्रिभाषा सूत्राविषयी काय वाटतं हे सांगण्याचा प्रयत्न करते. हे कशासाठी चाललेलं आहे? आंदोलनानंतरच निर्णय मागे घेतला असेल तर आंदोलनच हे सर्वात श्रेष्ठ मत समजायला पाहिजे. दुसरी मतं कोणती शोधताय अजून? आणि जर ती शोधली तर ती मॅनेज केलेली मतं असतील. अनेक मिटिंगांच्यामध्ये अनेक शहरामध्ये सरकारने लोकांच्या गर्दीमध्ये आपलीच माणसं घुसवली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हिंदीच्या बाजूने बोला, तीन भाषांची सक्ती असावी असं बोला. आता हे नोकरदार पोपट सरकार सांगेल तसं बोलले असतील, पण तरीही जे बिगर सरकारी घटक होते त्यांनी या प्रस्तावाला कडकडून विरोध केलेला आहे. पुन्हा तोच प्रश्न पडतो की तीन भाषा सक्तीचे केल्यामुळं साध्य काय होणार आहे? उत्तर काहीच नाही आहे. ह्या तीन भाषाच्या आग्रहापोटी न लागता महाराष्ट्रातल्या मुलांची मराठी ही मातृभाषा आहे ती सशक्त कशी होईल, त्या भाषेकडे मुलं कशी आकर्षित होतील, ती भाषा समृद्ध कशी होईल, तिला जोडून आलेली इंग्रजी ती ह्या पहिलीच्या पोरांच्या पचनी कशी पडेल याचा विचार करायला पाहिजे. पण सरकार तो विचार करताना दिसत नाही. पहिलीच्या पोरांच्या पाठीवर ओझे किती असतं, किती पुस्तकं असतात, किती गाईड असतात, किती शालाबाह्य मटेरियल असतं, किती पूरक मटेरियल असतं. त्यात आता तिसऱ्या भाषेचं ओझे येणार आहे. ती शिकवणारी यंत्रणा तर कुठे आहे आपल्याकडे? मग सरकार काय म्हणतं, हिंदीचा आग्रह धरत नाही, पण तुम्ही अन्य कोणत्या तरी भाषेचा आग्रह धरा आणि जिथे 20 मुलं मिळतील त्यांना ती भाषा शिकवू. प्रश्न असा आहे, पोरांनी पाली भाषेचा आग्रह धरला, अर्धमागधीचा आग्रह धरला किंवा महाराष्ट्रातल्या सीमा भागातल्या पोरांनी कानडीचाच आग्रह धरला तर तुम्ही शिकवणार आहात का? शिक्षक कुठून आणणार? ती 20 पोरे कोणत्या शाळेत गोळा करणार? कारण एका शाळेत 20 पोरं मिळण्याची शक्यता नाही आहे. हे पुन्हा पुन्हा वर्णन करून मी सांगतो आहे की ह्या अट्टहास कशासाठी?
हा शिक्षणाच्या विकासासाठी, हा बौद्धिक विकासासाठी की मुंबईतल्या हिंदी भाषक राजकारण्यांना, हिंदी भाषक मतदारांना, हिंदी भाषक माणसांना आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी आहे, याचा खुलासा एकदा व्हायला पाहिजे. जर सरकारला इतकं भाषेविषयीचं प्रेम असतं तर करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. पण सरकारचं शिक्षणाकडे लक्ष कुठे आहे? सगळ्यात वाईट अवस्था झालेली आहे ती सरकारी शिक्षणाची आणि सरकारी शाळांची झालेली आहे. हजारो पदं रिक्त असतात आणि भरलेल्या पदावर शिकवलं पण जात नाही. काय धोरण आखलं होतं सरकारने? शाळा विकायला काढतं सरकार, शाळा बंद पडायला प्रोत्साहन देतं, जुन्या शाळांच्या मध्ये मॉल काढायला लावतं, गेस्ट हाऊस काढायला लावतं. सरकारची ही मुळातच शिक्षणाविषयीची अनास्था असेल तर तुम्ही 3 भाषेचं धोरण घेतलं काय आणि 4 भाषेचं धोरण घेतलं काय, फरक काही पडणार नाही आहे. तो पडायचा असेल तर शिक्षणाला राजकारणातून बाहेर काढायला पाहिजे, शिक्षणाला भगव्या रंगातून बाहेर काढायला पाहिजे, शिक्षणाला भाषिक राजकारणातून बाहेर काढायला पाहिजे. आणि मग पहा, कधीतरी चाचणी घ्यावी. मराठी शाळेतल्या पोरांना किंवा मराठी शाळेत मराठी शिकवणाऱ्या शिक्षकांना किंवा अन्य विषय शिकवणाऱ्या शिक्षकांना 2 मिनटं कोणतेही 4 वाक्य बोलायला सांगावीत, त्या 4 वाक्यात 5 इंग्रजी शब्द येतात. तुमच्या मातृभाषेविषयीची इतकी अनास्था आहे. आणि ज्या पोरांची या बालवयामध्ये मातृभाषा सक्षम नाही होणार ती पोरं अन्य भाषेचा इतक्या खोलवर अभ्यास करू शकणार नाहीत, त्याच्यामध्ये ते आपली गुणवत्ता दाखवू शकणार नाहीत, कारण ह्या लादलेल्या भाषा आहेत. 5वीनंतर 3 भाषांना कोणाचाच विरोध नाही आहे, आहेत पण हे पहिलीच्या पोरांच्या गळ्यात मारण्याची घाई काय आहे? तिचे 2 कारणं की शिक्षणातील जबाबदार मानलेले घटक हे दिवसेंदिवस उदासीन होत चाललेले आहेत. मी माझ्या पोरांना 3 भाषा शिकू देणार नाही, त्याला गरज नाही, त्याचं वय कोवळं आहे, त्याची मातृभाषा नीट करावी असं आग्रहानं सांगणारे पालक किती आहेत? आणि ते आपल्यातला आग्रह व्यक्त करण्यासाठी काय करतात? एक साधा SMS तर करतात का सरकारला, शिक्षण मंत्र्याला? विद्यार्थ्यांच्याकडून ही अपेक्षा करता येत नाही, कारण ते पहिली ते चौथीतले आहेत.
आणि जे देशाचे भावी नागरिक घडवतात त्यांचं पण तोंड बंद आहेत. ते का सांगत नाही सरकारला हे अयोग्य आहे, हे आम्ही करणार नाही, हे असं आणू नका? शिक्षक का नाही सांगत? ते पगारासाठी संप करतात, बदल्यासाठी संप करतात, मग विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमासाठी का आंदोलन नाही करत? हे जे तिन्ही घटक आहेत हे गाफील राहत असल्यामुळं सरकार आपला अजेंडा पुढे पुढे चालवत राहतं आणि त्याचा परिणाम आज नाही दिसला तर भविष्यात दिसणार आहे. अशी पिढी तयार व्हायला नको की जिला एक पण भाषा येत नाही. तीन भाषा शिकवण्याच्या नादामध्ये, कोवळ्या वयामध्ये शिकवण्याच्या नादामध्ये आपण एक पण भाषा परफेक्ट करू शकलो नाही, असं भविष्यात चित्र तयार होणार नाही, याची काळजी तुम्ही आम्ही सर्वांनी आजच घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.